नमस्कार मंडळी, कन्हैया व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत करते. तर आज आपण आहे ना साधी आणि सोप्या पद्धतीने मसूरची भाजी कशी बनवायची, तर ती भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते साहित्य बघून घेऊया. तर सर्वात पहिलं तर 2 बटाटे घेतलेले आहेत आणि मसूर हे भिजवून घेतलेले आहेत. त्यानंतर फोडणीसाठी घेतलेला आहे हिंग, कांदा, कढीपत्ता, हळद, मालवणी मसाला आणि गरम मसाला. आणि वाटण्यासाठी घेतलेला आहे कांदा आणि ओलं खोबऱ्याचं वाटण. तर आता आपण रेसिपी करायला सुरुवात. सर्वात पहिलं मी गॅसवरती टोप ठेवलेला आहे, टोपामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तर आता आपण आहे ना भाजी करायला सुरुवात करूया. तेल चांगलं गरम झालेलं आहे, तर तेलामध्ये आपण सर्वात पहिलं हिंग टाकून घेऊया. त्यानंतर तेलामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया. त्यानंतर कांदा टाकून घेऊया तेलामध्ये. कांदा चांगला लालसर होईपर्यंत आपण परतून घ्यायचा. कांदा आपला चांगला परतून झाला की त्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. मसाल्यांमध्ये आपण हळद, मालवणी मसाला, गरम मसाला हे 3 मसाले घेतले, तर ते आपण सर्व टाकून मिक्स करून घेऊया. मसाले तेलामध्ये चांगले फ्राय करून घेऊया आपण. त्यानंतर वाटण टाकून घेऊया. वाटण चांगलं तेलामध्ये फ्राय झालं की त्यानंतर आपण त्यामध्ये मसूर टाकून घेऊया. तर भाजी आपली तयार झालेली आहे. म्हणजे आता भाजी आपण शिजायला ठेवायची. यामध्ये 1 तांब्याभर पाणी घातलेलं आहे. आता त्यामध्ये वरतून मीठ टाकून घेऊया आपण आवडीप्रमाणे. तर आज आहे ना आपण एक वेगळ्या प्रकारचा राईस बनवणार आहे. हा राईस आहे ना मी पहिला कुकरला लावून थोडं शिजवून घेतलेला आहे. त्यानंतर फोडणीसाठी कांदा घेतलेला आहे, गाजर घेतलेलं आहे आणि सिमला मिरची घेतलेली आहे. त्यानंतर शाही बिर्याणी मसाला घेतलेला आहे आणि हळद घेतलेली आहे. तर आता आपण रेसिपी करायला सुरुवात करूया. आणि थोडीशी आहे ना आलं आणि लसूण आणि मिरची ह्याची पेस्ट सुद्धा घेतली तेल आहे ना. तर आता आपलं तेल आहे ना चांगलं गरम झालेलं आहे, तर तेलामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेऊया, कांदा टाकून घेऊया. बघू शकता तुम्ही कांदा आपला चांगला फ्राय होतोय तेलामध्ये. आता आपण त्यामध्ये थोडंसं गाजर टाकून घेऊया.
हे चांगलं मिक्स करून घेऊया. गॅस आहे ना थोडा फास्टच ठेवायचा. आता गाजर आणि कांदा आपला चांगला परतून झालेला आहे. तर आता आपण आहे ना त्यामध्ये शिमला मिरची टाकून घेऊया. आता ही सुद्धा चांगली परतून घेऊया तेलामध्ये. तर गाजर, शिमला मिरची आणि कांदा आपला तेलामध्ये चांगला परतून झालेला आहे. तर त्यामध्ये आता आपण आहे ना थोडीशी हळद टाकून घेऊया वरतून. चांगलं मिक्स करून घेऊया आपण. तेल थोडंसं जास्त प्रमाणात घेतलेलं आहे, कारण भाताची क्वांटिटी थोडी जास्त आहे त्यामुळे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये शाही बिर्याणी मसाला एव्हरेस्टचा टाकून घेऊया. हा मसाला 10 रुपयाचं पॅकेट आणलेलं, तर पूर्ण पॅकेट घेतले, कारण मग त्याला चवसुद्धा छान लागेल एकदम. आता आपण याच्यामध्ये थोडीशी आलं लसूण आणि मिरची याची पेस्ट टाकून घेऊया. तुमच्यावरती आहे, तुम्हाला जर अजून तिखट पाहिजे असेल ना तर तुम्ही याच्यामध्ये मिरच्या कापून सुद्धा टाकू शकता, कारण आलं लसूण आणि मिरचीच्या पेस्टमध्ये जास्त मिरचीचं प्रमाण आम्ही घेतलेलं नाही, थोडं कमीच ठेवलेलं आहे मिरच्या, त्यामुळे ती पेस्ट आहे ना थोडीशी कमी तिखट आहे. तर आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता ना आपण ह्याच्यामध्येच मीठ टाकून घेऊया वरतून, थोडंसं भाताला लागेल असं या प्रमाणाने मीठ टाकून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये भात टाकून हे भात आहे ना चांगला मिक्स करून घेऊया. यामध्ये भात आहे ना मी साधाच घेतलेला आहे, बासमती तांदूळ नाही घेतलाय, साधा तांदूळ असतो ना तोच घेतलेला आहे. आता आपण हे भात ह्याच्यामध्ये टाकून हे सर्व मिक्स करून घेऊया चांगलं. तर भात आहे ना आपला चांगला मिक्स करून झालेला आहे, बघू शकता खूप छान दिसतोय आणि खायला सुद्धा खूप छान लागतो हा भात. तर तुम्ही सुद्धा एकदा घरी करून पहा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. तर आज रात्रीच्या जेवणात बनवलेला आहे राईस, पापड, मसूर आणि बटाट्याची भाजी आणि हे आहे मिरचीचं लोणचं. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.